गावाचं नाव?
जालना.
म्हणा.
बाळग नवर देऊ यंग परगयाचा पार, मामा तू ये रे हौशीदार, करी बंधून खिचे बार. हालीवर हौजा दिलीवर फौजा, एवढी फौज कोणाची? संग गारदी बाजा मोवर वाण्याची, संग गारदी बाजा मोवर वाण्याची. बाळग नवर देऊ परण्या जायाचा पुण्याल, पेस ग माचे दोंडे वर बापच्या बापच्या मेन्याल. कारंज उडाल बिडा एवढं शारबाई पाण्यात बुडाल, बुडाल पाण्यात बुडाल. म्हणणार तू ना.
नवर देऊ यंग परगयाचा पार, बाळग नवर देऊ तर पायऱ्या जोत्याच्या, पायऱ्या जोत्याच्या, नागदा बुकीते फेकीते मोत्याच्या. ऊच किती खोल किती बाळा चेंडू रे शंभा, मामानं आणली कट्यार बासा खेळतो शिकार.
ग नवर देऊ परयाच्या ग पारावरी, सोन्याची अबदागिरी न मामा धरी ग धरी ग भाषावरी. मन पुढचं एक.
ठीक नाही म्हणायचं.
आहे गाणेच म्हणून निसते.
हा हा चालतं.
ग नवर देऊ परण्या जायाचा बीडाल, नवरी मामच्या मामच्या कडल. मांड गवच्या दारी बामन बोल ग मंगळमूर्ती, लेकी ऐक चंद्र ज्योती, जोडा जलमचा जलमचा संगती. मांड गवच्या दारी बामन बोल ग सावधान, बामन बोल ग सावधान, नवरी जिती ग जिती ग राजा. आमच्या सासू गवच्या दारी किती करू ग येऊ जाऊ, किती करू ग येऊ जाऊन, घेण नव ग नव गरीच नाऊ. मांड सुन ग मुख पाया मांडई आले ऊन, मांडई आले ऊन, कड घ्यान रे ज्ञान रे भास सुन. मग बाळाची नवरी घोड्याहून ग पाणी माग, घोड्याहून ग पाणी माग, न बाया कव ग कव ग ती क सांग.
बाया कवती सांग.
हो ना.